शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी भारत ॲग्रीतून कृषी डॉक्टर आकाश भारत ॲग्रीच्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्या विषयासह आणि नव्या व्हिडिओमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पिकांच्या वाढीसाठी त्याला वेगवेगळ्या अन्नद्रव्यांची आवश्यकता असते. या अन्नद्रव्यांची पूर्तता करण्यासाठी आपण वेगवेगळ्या परिस्थितीनुसार वेगवेगळ्या जैविक खतांचा आणि रासायनिक खतांचा वापर करत असतो. रासायनिक खतांच्या बरोबरीनेच जिवाणू खतांचा अर्थात जैविक खतांचा सुद्धा पिकाच्या वाढीसाठी फार महत्त्वपूर्ण वाटा असतो, ते महत्त्वपूर्ण योगदान देतात. पण आपण रासायनिक खतांचा वापर करण्याबरोबरच जिवाणू खतांचा सुद्धा वापर करणं किती गरजेचं आहे किंवा ती कुठली केली पाहिजेत याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगणार आहे. जिवाणू खतांचा वापर आपण कशा पद्धतीनं करू शकता, ती कुठली वापरू शकता याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या निमित्तानं देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण जर भारत ॲग्रीच्या चॅनलवरती नवीन असाल तर भारत ॲग्रीचा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला माहितीच असेल भारत ॲग्रीचा हा marathi यूट्यूब चॅनल वेगवेगळ्या पिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुमची मदत करतो. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुमची सूचना प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आम्ही त्या प्रत्येक सूचनेवरती प्रतिक्रियेवरती उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर नत्र स्थिरीकरणासाठी आपण डाळवर्गीय पिकांमध्ये रायझोबियम जीवाणूचा वापर करू शकता. यासोबतच तृणधान्यांमध्ये ऍझोटोबॅक्टर या जीवाणूचा वापर केला जातो. पण हा वापर करत असताना पेरणीपूर्वी बियाणं प्रक्रियेमध्ये म्हणजे बीज प्रक्रियेसोबत किंवा पेरणीपूर्वी आपण आळवणीद्वारे याचा वापर करू शकतो. याचं उदाहरण द्यायचं झाल्यास डॉक्टर बॅक्टोज अझोन नावाचे उत्पादन आनंद ॲग्रोकेअर या कंपनीचे आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. यातील दुसरा प्रकार आहे स्फुरद विरघळवणारे जिवाणू. या जिवाणू खतांचा वापर सुद्धा पिकांना देत असताना आळवणीद्वारेच केला जातो. याचे उदाहरण द्यायचे झाल्यास डॉक्टर बॅक्टोज PSB हे आनंद ॲग्रोकेअर या कंपनीचे उत्पादन आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. याखेरीज फॉस्फोस नावाचे उत्पादन उत्कर्ष ॲग्रो या कंपनीचे आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. यासोबतच पालाश विरघळवणाऱ्या जिवाणू खतांचा सुद्धा वापर आपण करू शकतो. या जिवाणू खतांचा वापर सुद्धा मोठ्या प्रमाणात आळवणीद्वारेच केला जातो. याचे उदाहरण द्यायचे झाल्यास डॉक्टर बॅक्टोज केएमबी हे आनंद ॲग्रोकेअरचे उत्पादन बाजारामध्ये उपलब्ध होते. या व्यतिरिक्तच केएमबी नावाचे उत्पादन इफको कंपनीचे सुद्धा आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. यासोबतच शेतकरी मित्रांनो, जिवाणू खतातील चौथा प्रकार आहे जो मोठ्या प्रमाणावरती वापरला जातो, तो आहे मायकोरायझा. मायकोरायझा हा जिवाणू खतांचा प्रकार पिकांना जमिनीतील नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, सोडियम, जस्त, तांबे यासारखी अन्नद्रव्ये शोषून घेण्यासाठी मदत करतो. याचे उदाहरणच द्यायचे झाल्यास HPM gold नावाचे उत्पादन आपल्याला HPM कंपनीचे बाजारामध्ये उपलब्ध होते. यासोबतच मायकोझूट नावाचे उत्पादन कॅनबायोसिस या कंपनीचे आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. यासोबतच झिंक विरघळवणाऱ्या जीवाणूंचा वापर सुद्धा मोठ्या प्रमाणावरती होतो. झिंक विरघळवणाऱ्या जिवाणू खतांचा वापर जमिनीत स्थिर झालेले झिंक पिकांना योग्य प्रमाणात उपलब्ध होण्यासाठी केला जातो. याचे उदाहरणच द्यायचे झाल्यास डॉक्टर बॅक्टोज बायोझिंक हे आनंद ॲग्रोकेअर कंपनीचे उत्पादन आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. यासोबतच झिंकोज नावाचे उत्पादन उत्कर्ष ॲग्रो या कंपनीचे आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. शेतकरी मित्रांनो, यासोबतच जिवाणू खते वापरण्याच्या काही पद्धती आहेत.
जसे की आपण जर जिवाणू खतांची बीज प्रक्रिया करणार असाल तर 10 किलो बियाण्यासाठी 100 मिली जैविक खते वापरावी. याचा वापर करत असताना प्लॅस्टिकच्या बादलीमध्ये 10 किलो आपण बियाणं घेतलं पाहिजे आणि त्यामध्ये जैविक खतांची मात्रा 100 मिली या प्रमाणात टाकली पाहिजे. हलक्या हाताने ते बियाण्यावरती चोळलं पाहिजे, त्यानंतर ते सावलीत वाळवलं पाहिजे, मगच ते आपण पेरणीसाठी वापरू शकता. यासोबतच रोपांची मुळे बुडवणे, म्हणजेच ज्या रोपांची आपल्याला पुनर्लागवड करता येते त्या रोपांच्या मुळांवरती आपल्याला जैविक खतांची प्रक्रिया करता येते. जसे की जैविक खत आपण 10 मिली प्रति लिटर पाणी ह्या प्रमाणात त्याचं द्रावण तयार करू शकतो आणि या द्रावणामध्ये रोपे लागवडीपूर्वी त्यांची मुळे 15 मिनिटं त्या द्रावणात बुडून नंतरच आपण त्यांची लागवड करू शकतो. यासोबतच पिकाच्या मुळाभोवती सुद्धा आपण हे देऊ शकता. जसे की उभ्या पिकात आपण हे देत असताना फवारणी पंपाचे नोझल काढून आपण 1 लिटर जैविक खत प्रति 200 लिटर पाणी या प्रमाणात आपण याची आळवणी पूर्ण करू शकता किंवा ड्रीप वाटे सुद्धा देऊ शकता. यासोबतच शेतकरी मित्रांनो, जैविक खतांच्या बाबतीतल्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण कायम लक्षात ठेवल्या पाहिजेत. जसे की जिवाणू खतांच्या किमती या त्यातील जीवाणूंच्या संख्येवरती ठरलेल्या असतात. आपण जिवाणू खतांची आळवणी करत असताना ती संध्याकाळच्या वेळी करण्यास फायदेशीर ठरते. यासोबतच रासायनिक खते आणि रासायनिक औषधांसोबत याचा वापर करणं आपण टाळलं पाहिजे. जिवाणू खतांचा फवारणीसाठी वापर आपण टाळला पाहिजे. या महत्त्वपूर्ण बाबी लक्षात ठेवा आणि जिवाणू खतांचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या वेगवेगळ्या पिकांच्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी हा चॅनल तुमची मदत करेल. बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये नव्या विषयासह. तोपर्यंत तुमच्या पिकांसाठी सुयश चिंतितो आणि आपली रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.